नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनाने कलाविश्वाला जबर धक्का बसला. चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रींपैकी प्रसिद्ध अभिनेत्री nalini jaywant यांनी एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये मेहबूब खान यांच्या बहन या चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी ज्येष्ठ अभिनेते अशोक कुमार यांच्यासोबत समाधी आणि संग्राम हे चित्रपट केल्यानंतर त्यांना विशेष अशी ओळख मिळाली. अभिनेत्री nalini jaywant यांनी जलपरी, सलोनी, कापिला, नाळ, लकीरे, नवबहार, तुफान से प्यार कहा, शेरू, मिस्टर एक्स अशा सुपरहिट चित्रपटातून प्रेक्षकांना आपल्या अभिनयाची भुरळ घातली. अभिनेत्री nalini jaywant या दोन वेळा लग्नबंधनात अडकल्या होत्या. त्यांचे पहिले लग्न चित्रपट दिग्दर्शक वीरेंद्र देसाई यांच्यासोबत झाले. लग्नानंतर तीन वर्षांनी या दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांनी दुसरा विवाह अभिनेते प्रभू दयाल यांच्याशी एकोणीसशे साठ साली केला. प्रभू दयाल यांचे निधन दोन हजार एक साली झाले होते. तेव्हापासून त्या एकट्या पडल्या होत्या. मोठ्या पडद्यावर एकामागून एक सुपरहिट चित्रपट गाजवणाऱ्या अभिनेत्री nalini jaywant या शेवटच्या वेळी मात्र एकांतात राहिल्या. साठच्या दशकात त्यांना काम मिळणे बंद झाले. त्यानंतर त्या चित्रपट विश्वापासून दूरच गेल्या. बावीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानंतर तीन दिवसांनी त्यांच्या मृत्यूची बातमी चाहत्यांना कळाली. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी अभिनेत्री nalini jaywant यांनी या जगाचा निरोप घेतला होता. मात्र अभिनेत्रीच्या मृत्यूची बातमी ही कुणालाच कळलेली नव्हती व जेव्हा ही बातमी सर्वांसमोर आली तेव्हा चाहत्यांना मोठा धक्का बसला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री nalini jaywant यांना भावपूर्ण श्रद्धांजली.